Maharashtra chamber of housing industry आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ठाणेकरांसाठी नवरात्राची भव्य मेजवानी असणार आहे. दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ठाणे शहरातील रेमंड ग्राउंड परिसरामध्ये रासरंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने आज एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला खासदार श्री नरेश म्हस्के, एम सी एच I ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिरानी, श्री जितेंद्र मेहता यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध ठाणे आता नवरात्र आणि दुर्गापूजेसाठी सज्ज झालं आहे. ठाणेकरांसाठी उत्सवाचा मुख्य आकर्षण असणार आहे. ठाण्याचं रास रंग दोन हजार पंचवीस हे दोन हजार सतरामध्ये सुरू झालं होतं. यंदाही त्याच उत्साहामध्ये यावर्षी देखील रासरंगाचं आयोजन करण्यात येईल, अशी माहिती या निमित्ताने श्री सचिन मिरानी आणि श्री जितेंद्र मेहता यांनी दिली.
आपण आपण मोडेला कंपाऊंडमध्ये पुढच्या सात वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंडमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. से सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जिथे ते पीकमध्ये पोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. दहा दिवस हे पर्व आहे, तो एक ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या, एन्जॉय करा.
ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि ठाणे एम सी एच I यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एम सी एच I यांच्या वतीने रासरंग दोन हजार पंचवीस यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं. किमान पंधरा ते वीस हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात.
दररोज सायंकाळी सात वाजता या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात येईल. त्याचप्रमाणे बॉलिवूड आणि टेलिव्हिजन सेलिब्रिटींची या ठिकाणी खास उपस्थिती असणार आहे. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल या निमित्ताने होणार असल्याची माहिती श्री जितेंद्र मेहता यांनी दिली आहे.